यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर झालाय. धुळ्यातल्या गोंदूर गावचे असलेल्या राम सुतार यांनी मुंबईतल्या सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिल्पकलेचा डिप्लोमा केला आणि गोल्ड मेडल पटकावलं. जगातला सर्वात उंच पुतळा म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी, रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, दीक्षाभूमीवरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्यांनी उभारला आहे. सोबतच अयोध्येतील 251 मीटर उंचीची श्रीरामांची मूर्ती आणि राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्याचंही काम त्यांनी हाती घेतलंय. त्यांच्या स्टुडिओत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसोबतच पारंपरिक पद्धत वापरून शिल्प साकारली जातात, हे विशेष. त्यांच्याबद्दलची एक भारी गोष्ट म्हणजे त्यांनी घडवलेले महात्मा गांधींचे 450हून अधिक अर्धपुतळे फ्रान्स, अमेरिका, इटली, रशिया यांसारख्या देशात बसवण्यात आले आहेत. वयाची शंभरी गाठलेल्या राम सुतारांना शिल्पकलेतील योगदानासाठी पद्मश्री, पद्मभूषण यासोबतच अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मान मिळालेले आहेत आणि महाराष्ट्राची मान उंचावणाऱ्या या कलाकाराचा आता महाराष्ट्र भूषण देऊन सन्मान केला जातोय.